आणि थेट जाऊयात जालना जिल्ह्यामधल्या अंतरवाली सराटी गावामध्ये. Manoj Jarange सध्या MUMBAI च्या दिशेनं रवाना झालेले आहे. अलोट अशी गर्दी Manoj Jarange यांच्यासोबत आपल्याला दिसून येते आहे. आजपासून MUMBAI च्या दिशेनं सर्व मराठा आंदोलक निघालेले आहेत. पुढचे 7 ते 8 दिवस लागेल एवढा शिधा गाड्यांमध्ये भरून हे सर्व जण आता MUMBAI कडे निघालेले आहेत. Manoj Jarange त्यांचं नेतृत्व करतायत. Manoj Jarange यांनी आज सकाळीच पत्रकार परिषद घेतली आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपण परत येणार नाही, मागे हटणार नाही असं म्हटलेलं आहे.
हो, हे मला अफाट प्रेम माझ्या मायबापान दिलं. मी तरी इथं उभा राहायला जागा नाही, लाखांना आलेत. काय बोलू समाजासाठी? समाजाच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही.
सगळं MUMBAI तच दडलंय आरक्षण.
शिंदे साहेबांना आणि फडणवीस साहेबांना मनातून मनावर घेऊन हे विषय मार्ग काढावा. याच्यावरून बोध घ्या. न बोलून इतके लोक आलेत, बोलवले असते तर इथंच 1 कोटीपेक्षा जास्त लोक आले असते.
पाटील, मला सांगा, आता हे MUMBAI मध्ये लाखोंच्या करोडोंच्या संख्येने तिथे
26 जानेवारीला MUMBAI तल्या गल्ली गल्लीत मराठा आणि मराठाच असणार, बाकी कोणी नाही, फक्त मराठा आणि मराठाच. हा, 26 तारखेला सरकारनं, मुख्यमंत्र्यांनी, फडणवीस साहेबांना मनातून मनावर घ्या आणि मराठ्यांचा विषय मार्ग काढा. मी शांततेत MUMBAI कडे निघू.
तर अंतरवाली सराटीमधून Manoj Jarange आता MUMBAI च्या दिशेनं निघालेले आहेत आणि त्यासाठी आज अंतरवाली सराटीमध्ये Manoj Jarange यांना साथ देण्यासाठी लाखोंचा जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे. न बोलवता सुद्धा एवढी लोकं आली, जर मी बोलवलं असतं तर 1 कोटी मराठा आज माझ्यासोबत या आंदोलनामध्ये गावामध्ये माझ्यासोबत असते असं सुद्धा Manoj Jarange यांनी म्हटलेलं आहे. मोठी गर्दी झालेली आपण बघतोय. 26 जानेवारीला हा मोर्चा MUMBAI मध्ये धडकणार आहे आणि त्यानंतर आरक्षण मिळेपर्यंत आपण MUMBAI सोडणार नाही असा निर्धार सध्या Manoj Jarange पाटील यांनी केलेला आहे. अंतरवाली सराटीमधून सर्व आंदोलक आता MUMBAI च्या दिशेनं रवाना झालेले आहेत.
सगळ्यांनी जागा करा, आता जागा करा.
लाईव्ह घे, लाईव्ह घे.
आणि सगळ्यांना विनंती आहे, आपल्याला MUMBAI ला जायचंय, तुम्ही इथं जागा करत नाहीये.
पाटील, मला सांगा, तिकडे बघा समोर, मला सांगा पाटील, आता ही गर्दी काय सांगू लागली आहे? तुमच्या डोळ्यात अश्रू आहे.
अहो, ए राजू, राजू जागा करून दे, जागा करून द्या. आप्पा जागा करा, आबा जागा करा. आणि जे मागे उभं आहे ना त्यांनी पुढे लोटू नका ना. ओ दादा,
पाटील, आम्ही पहिल्यांदा एवढं भावनिक तुम्हाला बघितलं, एवढं रडताना. आज अक्षरशः तुमच्या डोळ्यातले अश्रू थांबत नाही सकाळपासून.
माझ्या समाजापासून लांब चाललोय.
कृपया सगळ्यांना विनंती आहे, पुढचे फक्त पुढे चालत राहा, जागा आपोआप होतील.
हे अश्रू काय सांगतो
पुढचे पुढे चालत राहा. सुवासिनींच्या हस्ते दादांचे पूजन होत आहे.
या
योद्धा MUMBAI ला निघाला, आपल्या सर्वांच्या समक्ष योद्धा MUMBAI ला निघाला.
पाटील? पहिल्यांदा एवढं मी भावनिक तुम्हाला बघितलं, गेली 10 वर्ष मी तुम्हाला बघतोय.
गावानं खूप प्रेम दिलंय, या गोदापट्ट्यानं 123 गावानं खूप प्रेम दिलंय. थोडस आठवण येते की आपण लांब चाललोय, न्यायासाठीच चाललोय, घाबरून नाही, परंतु मायेचा हात या गोदापट्ट्यानं पाठीशी फिरवला होता.
दादांचा संदेश आहे, थकायचं नाही, थांबायचं नाही, शांततेत आंदोलन करायचे.
ते थोडस आठवणीत येतं गाव.
MUMBAIतलं पहिलं आंदोलन आहे, MUMBAIतलं हे पहिलं आंदोलन आहे ज्या तमाम मराठ्यांच्या जीवावरच हे पहिलं आणि निर्वाणीचं आंदोलन तुमचं.
मी माझ्या गोरगरीब मराठ्यांना करोडोंना आरक्षण दिल्याशिवाय मी नाही हटणार. मी नाही हटणार.
पाटील, हे मराठा आरक्षणाचं गुपित काही MUMBAIतच दडलंय.
आरक्षण घेऊन वापस फिरणार.
सरकारशी चर्चा तर सुरू राहणार आहे.
चर्चा सुरू राहील, परंतु मी आरक्षण घेतल्याशिवाय आता मागं नाही हटणार.
हे बघितलं आपण की Manoj Jarange पाटील हे आता MUMBAI च्या दिशेनं रवाना झालेले आहेत आणि आपण बघत असाल हा अंतरवाली सराटीमधल्या आंदोलकांची गर्दी आहे. हजारोंच्या संख्येने आंदोलक या गावामध्ये सहभागी झालेले आहेत. कुठेतरी मनाशी हे चंग बांधून आहेत की MUMBAIमध्येच आपलं आरक्षण दडलेलं आहे आणि MUMBAIत जाण्याशिवाय पर्याय नाही. Manoj Jarange पाटील यांनी गेल्या 7 टप्प्याच्या दौऱ्यामध्ये गावना गाव पिंजून काढली आणि सर्व आंदोलकांना या ठिकाणी एकत्रित येण्याचं आवाहन केलं आहे. Manoj Jarange यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत हजारोंच्या संख्येनं लोक अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेत आणि या ठिकाणून आरक्षणाची ही दिंडी MUMBAIकडे कूच करणार आहे. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह रवी मुंडे, ABP Majha, Antarwali Sarati.
तर अंतरवाली सराटीमधली ही दृश्य आहेत. आरक्षण घेतल्याशिवाय आपण मागे हटणार नाही असं Manoj Jarange पाटील यांनी म्हटलेलं आहे.
परंतु मी आरक्षण घेतल्याशिवाय आता मागं नाही हटणार.
बघितलं आपण की Manoj Jarange पाटील हे आता MUMBAIच्या दिशेनं रवाना झालेले आहेत आणि आपण बघत असाल हा अंतरवाली सराटीमधल्या आंदोलकांची गर्दी आहे. हजारोंच्या संख्येने आंदोलक या गावामध्ये सहभागी झालेले आहेत. कुठेतरी मनाशी हे चंग बांधून आहेत की MUMBAIमध्येच आपलं आरक्षण दडलेलं आहे आणि MUMBAIत जाण्याशिवाय पर्याय नाही. Manoj Jarange पाटील यांनी गेल्या 7 टप्प्याच्या दौऱ्यामध्ये गावना गाव पिंजून काढली आणि सर्व आंदोलकांना या ठिकाणी एकत्रित येण्याचं आवाहन केलं आहे. Manoj Jarange यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत हजारोंच्या संख्येनं लोक अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेत आणि या ठिकाणून आरक्षणाची ही दिंडी MUMBAIकडे कूच करणार आहे. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह रवी मुंडे, ABP Majha, Antarwali Sarati.
झालेला आहे. टाळ्या वाजवतात, टाळ्या. मराठा योद्धा आदरणीय दादांच्या हस्ते होत आहे. आपण जोरात टाळ्या वाजवायच्या. छत्रपती नातेकर छत्रपती लढेंगे लढेंगे जितेंगे, अरे लढेंगे जितेंगे. झालेलं आहे.
चला, टाळ्या वाजवतायत, टाळ्या. मराठा योद्धा आदरणीय दादांच्या हस्ते होत आहे. आपण जोरात टाळ्या वाजवायच्या. छत्रपती नातेकर छत्रपती लढेंगे लढेंगे जितेंगे, अरे लढेंगे जितेंगे. झालेलं आहे. चला, टाळ्या वाजवतायत, टाळ्या. मराठा योद्धा आदरणीय दादांच्या हस्ते होत आहे. आपण जोरात टाळ्या वाजवायच्या. छत्रपती नातेकर छत्रपती लढेंगे लढेंगे जितेंगे, अरे लढेंगे जितेंगे. झालेलं आहे. चला, टाळ्या वाजवतायत, टाळ्या. मराठा योद्धा आदरणीय दादांच्या हस्ते होत आहे. आपण जोरात टाळ्या वाजवायच्या. छत्रपती नातेकर.
तर Manoj Jarange पाटील सध्या अंतरवाली सराटीमधून MUMBAI च्या दिशेनं आता रवाना होत आहेत. लाखोंचा जनसमुदाय, लाखोंचा मराठा बांधव त्यांच्यासोबत आज या आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे आणि आरक्षण मिळेपर्यंत आपण MUMBAI वरून परतणार नाही असा निर्धार यावेळी Manoj Jarange पाटील यांनी व्यक्त केलेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.